42वा गळीत हंगाम आपण सुरू करतोय. जसं आज मोळी टाकण्याचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर कारखान्याचे वेगवेगळ्या जे गट आहेत त्यातले आपले जे शेतकरी आहेत यांच्या हस्ते आणि कारखान्याचे चेअरमन मान्य यशवंत हरी साळुंके नाना, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन नामदेवराव सावंत, कार्यकारी संचालक मोहिते साहेब, सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर मान्य लालासाहेब पवार, मान्य चंद्रकांत आप्पा जाधव, त्याचबरोबर मान्य सतीश अण्णा, आपल्या जिल्हा बँकेच्या संचालिका साळुंके मॅडम, सभापती इंदलकर मॅडम आणि उपस्थित सर्वच आपल्या जिल्हा परिषदच्या सदस्या जाधवताई, सगळ्यांच्याच उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथं कामगार, अधिकारी, कर्मचारी सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथं पार पडलाय. आज आपण 42वा हंगाम आपला सुरू करतोय आणि आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे किंवा सांगितलं पाहिजे, या हंगामात आपण 8 लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. आणि मागं मी शेती खात्याला ज्यावेळेला बैठक माझी त्यांच्याबरोबर झाली होती, मीटिंग आम्ही घेतली होती, त्यावेळेला मी आपण सगळे सभासद आहेत त्यामुळे आपल्याला पण माहिती असलं पाहिजे, कामगारांना सगळ्यांना, की शेती खात्याला मी सूचना दिल्या होत्या की आपण पेमेंट वेळेत देतो, आपण इतरांच्या जिल्ह्यातल्यापेक्षा आपण दराला कुणाच्या पण मागं नाही, आपल्याकडनं कुठलेही शेतकऱ्याचं पेमेंट विलंब होत नाही, उलट 10व्या दिवशी आपलं पेमेंट जमा होतं जे इतर कारखान्यांचं होत नाही. आपण यंत्रणा सगळी आणायचा प्रयत्न करतो, त्यात थोडी गळती इकडे तिकडे होती, पण ते दरवर्षीच आहे. आणि असं असताना पण आपल्याला जे गेल्या 3-4 वर्षांमध्ये जे अपेक्षित टार्गेट आपण ठेवायचो त्या टार्गेटला 30, 40, 50 हजार टन आपण कमी पडत होतो. यावर्षी शेती खात्याला स्पष्ट सूचना दिल्या की 8 लाखाचं गाळप झाल्याशिवाय कारखाना मी बंद करणार नाही आणि जर कारखान्याचं नुकसान झालं तर त्याला शेती खातं जबाबदार राहणार. तेव्हा सगळ्या सभासदांना हे माहिती असू दे, कारण शेवटी कारखान्याचं नुकसान झालं की तुमचं नुकसान सभासदांचं, ऊस उत्पादकांचं झालं जातं. त्यामुळे सगळ्यांनी तुमची जी शेती खात्यातली आहे त्यांचे पण जरा सगळ्यांनी कान ओढा किंवा ऊस आणला पाहिजे, 8 लाखाचं गाळप केलं पाहिजे, नाहीतर कारण कसं आहे, उद्दिष्ट ठरवण्यात अर्थ नसतो. काय मग काय 4 लाख केलं तरी चालतंय, 5 केलं तरी चालतंय, 6.5 केलं तरी चालतंय आणि आता ऊस नाही म्हणून बंद केला तरी चालतोय. त्याला काय टार्गेट, हो खरं आहे ना, म्हणजे टार्गेट ठरवणं. आज आपण 8 लाखाचं उद्दिष्ट ठेवलं म्हणजे काहीतरी त्याच्यावर गणित आहे, पुढच्या वर्षीचे गणित आहेत, जे काही आपण जिल्हा बँकेकडनं उचल घेतोय त्याच्या परतफेडीची गणित आहेत, पगार असेल, पुढचे खर्च असतील, मागची जी काही थोडीफार कर्ज आहेत त्याचं जे काही आपल्याला हप्ते भरायचे आहेत त्याचे गणित आहेत, मग बोनस दर, या सगळ्याचे काहीतरी गणित बसवून आपण कुठेतरी टार्गेट ठरवत असतो. आणि ते टार्गेट आपल्याला या वर्षी म्हणजे या वर्षी काही करून 8 लाखाचं गाळप आपल्याला करायचं आहे. आणि या बाबतीमध्ये म्हणजे कारखान्याच्या सभासद, ऊस उत्पादक, बिगर सभासद म्हणून आपलं सर्वांचं सहकार्य तर सगळ्यात महत्वाचं आहे. पण त्याचबरोबर कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी पण नुसतं इथं पगार घेणं आणि बोनस घेणं किंवा तेवढं दिलं म्हणजे सगळं झालं असं नाही, तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी कारखान्याला तुमचा सोडून अतिरिक्त ऊस कसा मिळेल या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. ही माझी सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे, सूचना आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज जिल्ह्यात कारखाने बरेच झालेत, शेतकऱ्याला पर्याय भरपूर आहेत. शेतकऱ्याला शेवटी कसं आहे, शेतकऱ्याच्या अडचणी अनेक असतात. काही ठिकाणी म्हणजे दुसरं पीक घ्यायचं असते, काही ठिकाणी रस्त्याची अडचण असती, काही ठिकाणी पाण्याची अडचण असती, कुठं मुलीचं लग्न असतं, कुठं मुलाचं लग्न असतं, कुठं शिक्षणाला पैसा पाहिजे असतो, त्यामुळे ऊस घालून पेमेंट लवकर मिळेल का हा प्रयत्न करत असतात. अशा अनेक अडचणी असतात. पण या ह्याच्यातनं सुद्धा शेवटी आपल्याला सुद्धा आपलं जे उद्दिष्ट आहे ते गाठणं गरजेचं आहे. आता शेवटी अडचणी तर सगळ्यांच्याच पुढे असतात आणि त्या दरवर्षीच्या आहेत, त्या काही नवीन नाही आहेत. आणि म्हणून या ह्याच्यामध्ये प्रत्येकानं आपलं योगदान आपल्या कारखान्याला जास्तीत जास्त ऊस कसा येईल, दर्जेदार क्वालिटीचा रिकव्हरीचा ऊस कसा येईल हा प्रयत्न आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. हे मला सर्वांना आपल्याला विनंती करून सांगायचंय. आणि तर कुठंतरी आपण जे टार्गेट आहे ते आपण गाठू शकतो, त्याला 8 लाखाचं गाळप आपण करू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. यंदा यंत्रणा पण आपण सगळ्यांनी लक्ष घालून बारकाईनं यंत्रणा कुठं आपली कमी पडणार नाही, तुटणार नाही, या सगळ्याची खबरदारी आम्ही घेतली आहे. आणि तसं यंत्रणा यायला पण सुरुवात झाली आहे. यंत्रणा चांगल्या पद्धतीनं नक्की येईल. मशीन जे आहेत ते आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्याचा मगाशी उल्लेख नामदेवरावांनी केला, अण्णा पण बोलले की आज म्हणजे आपण काही ठिकाणी निम्मा ऊस इकडं निम्मा ऊस तिकडं असं करतो. काही ठिकाणी आता मी मागं पण सांगितलं की ऊस गेल्यानंतर सांगायचं आम्ही केला नव्हता, वाट्यानं दिला होता, ज्यानं वाट्यानं दिला होता त्यानं घालवला, मी नाही घालवला. म्हणजे आता कारणं ज्यावेळेला हे होतं त्यावेळेला भरपूर असतात. पण एक आमचं संचालक मंडळ म्हणून स्पष्ट आहे की शेती खात्यानं ज्या काही तोडी वगैरे असतील, जे काही असेल ते नीटनेटकं पाळलं पाहिजे. त्याच्यामध्ये अजिबात आम्ही कोणीही कधीही म्हणजे ह्याचा ऊस मागं ठेवा, त्याचा हे करा, असला उद्योग किंवा मुद्दामून कुणाच्या नोंदीच्या तारखा बदला वगैरे असला अजिबात कधीही सूचना दिल्या जात नाहीत किंवा आपण देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण शेवटी प्रोग्राम, रिकव्हरी ह्या गोष्टी आपल्याला बघायला लागतात. रिकव्हरीवर सगळा खेळ आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज चांगली रिकव्हरी आपली शेवटपर्यंत राहिली, चांगली रिकव्हरी आपल्याला मिळाली तर जास्तीची साखर, जास्तीचं आपल्याला उत्पादन मिळतं, मोलॅसेस असेल त्यातनं चार पैसे अधिकचे आपल्याला मिळतात. या सगळ्या शेवटी जे काय आहे ते आपल्याला म्हणजे प्रोग्राम जो आहे तो नजरेसमोर ठेवूनच आपल्याला तोडायला लागतं. आता ज्या कारखान्यांना ऊस कमी आहे ते येतात, आपली 11व्यातली तोड चालू असली की जानेवारी फेब्रुवारीला ऊस तोडतो म्हणायचं, अपरिपक्व ऊस न्यायचा आणि मग त्या शेतकऱ्याचं पण नुकसान होतं, का तर वजन त्याचं पण भरत नाही आणि त्या कारखान्याचं पण नुकसान होतं. पण हे ज्यांच्याकडे ऊस नाही त्यांची परिस्थिती आहे, पण आपल्याला तसं करून चालत नाही. आज आपल्याला आपले बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला हंगाम जो आहे तो आपला पार पाडायला लागतो. आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी शेवटी ही आपली संस्था आहे, आपल्या तालुक्याची संस्था आहे. मी अनेक वेळेला मागच्या ह्याच्यात पण सांगितलं, आज आपले 5, 10, 15 हजार रुपये आपण प्रत्येकाने दिले म्हणून आज ही संस्था उभी राहिली आहे. आणि ही म्हणजे आज इथं उभा राहून मी बोलतोय, उद्या इथं कोणतरी दुसरा असणार आहे, पण कुणी जरी असलं तरी संस्था इथं कायम आहे हे लक्षात ठेवा. ही संस्था आपल्या तालुक्याला, आपल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी इथं भाऊसाहेब महाराजांनी कायम इथं बनवून ठेवले आहे, हे आपण कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या संस्थेबद्दल ती आत्मीयता, ती प्रेम, आणि ज्यावेळेला आपला कारखाना आपल्याला सगळं देतोय, जे शेजारचा देतोय तेच आपण देतोय, आपण काही शेजारचं काही वेगळं देत नाहीत आणि आपण काही वेगळं देत नाही. आज जे शेजारचे करतायत, जिल्ह्यात जे चाललंय, जे राज्यातले सगळ्यात म्हणजे टॉपचे आपण कारखाने म्हणू, त्यांचं ज्याप्रमाणे दर वगैरे पगार बिगार होतोय त्या प्रमाणात, किंवा मी तर म्हणेन की आजच्या घटकेला म्हणजे काकणभर जास्तच आपल्याकडनं देतोय आपण, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून असं असताना कुठेतरी छोट्या कारणांसाठी म्हणजे आधी घालवायचा काही असेल कुठं असं करू नये. बाहेरची यंत्रणा शक्यतो आपल्या तालुक्यात येणार नाही, त्याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी ही माझी विनंती आहे. अण्णांनी काही यंत्रणेबद्दल तक्रारी सांगितल्या, अण्णा, नक्कीच त्याबद्दल सगळ्यांचं आमचं पण शेती खात्याला नेहमी असं की तक्रारी येणार नाहीत. समजा मुकादम टोळी आणि फडमालकाचा काही जरा वाद झाला, काही पैशावरनं तोडण्याबद्दल काही देवाणघेवाणवरनं काय झालं तर शेती खात्यानं मध्यस्थी केली पाहिजे. जे काही आपलं जे म्हणजे ज्याला आपण रुटीन न म्हणू तेवढ्यापुरतं काही मदत देण्यापुरतं ठीक आहे, पण अवाजवी मागणी किंवा शेतकऱ्याला अडवून नडवून त्याच्याकडनं पैसे काढण्याचा प्रकार हा झाला नाही पाहिजे, ही आमची अण्णा 100% सूचना आहे आणि पुढे सुद्धा राहील. मशीनच्या बाबतीत सुद्धा आपण जे सांगितलं त्याच्या पण सूचना आम्ही परत देऊ किंवा अशा पद्धतीनं मशीनवाल्यांनी पण शेतकऱ्यावर बोजा टाकणं हे योग्य नाही. पण अण्णा, माझी दुसरी एक आहे किंवा हे सगळं बरोबर आहे, हे आपण आपल्या यंत्रणेकडनं करू, पण आज बाहेरच्या कारखान्यांच्या यंत्रणा येतात, त्यांच्या मशीनच्या मागं किती माणसं असतात, ती जेवण मागत नाहीत का? का फक्त अजिंक्यचाच मशीनवाला जेवण मागतो हे मला एकदा कळू दे. अजिंक्यच्याच मशीनच्या मागं 16 माणसं आहेत आणि सह्याद्रीच्या मशीनच्या मागं एक पण माणूस येत नाही, ऑटोमॅटिक मशीन येतं फिरून जातं. त्यांना काही जेवण, त्यांना काही चहा पाणी करायला लागत नाही का? म्हणजे सगळ्या ही सगळीकडे का जरंडेश्वरच्या टोळ्या आल्या तर ते काही जाता जाता शेतकऱ्याला टोळीवाले पैसे देऊन जातात का काय, हे पण मला एकदा कळू दे. ह्या सगळ्या म्हणजे हे सगळी यंत्रणा शेवटी एक लक्षात घ्या, आपल्याकडं आपली स्वतःची यंत्रणा नाही, आपण अवलंबून कोणावर आहे? त्या बीड म्हणजे काय बीड, जळगाव वगैरे त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यांना चांगलं माहिती आहे किंवा आपण तोडलं नाही तर ही काय शेतकरी काहीच करू शकत नाही, कारण इथं आपल्याकडे मजूर नाही, आपल्याकडं अशी यंत्रणा उभी राहू शकत नाही. आता किती वर्ष झाली, मला वाटतं आता वर्षानुवर्ष आपण या अडचणी बघतोय आणि असं असताना शेवटी ह्या अडचणी आहेत, ह्यातनं मार्ग काढणं शेती खात्यानं त्याच्यामध्ये अवाजवी चुकीच्या पद्धतीनं अडवून नडवून किंवा शेतकऱ्याला पिळवणूक करून पैसे काढले गेले नाही पाहिजे, ही भूमिका शेती खात्यानं घेतली पाहिजे आणि कारखाना म्हणून या भूमिकेशी आम्ही 100% सहमत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करू. पण अण्णा, हे एकच आहे की नुसतं अजिंक्यच्या त्याच्यात हे सगळं गोलमाल होतोय आणि बाहेरचे मात्र सगळे अगदी कृष्णा, जयवंत आणि कुठं आता नावं घेऊ जिल्ह्यातली, ते मात्र काही करत नाहीत. त्यांचं एकटा ड्रायव्हर येऊन सगळ्या ट्रॉल्या बिल्या काय इनफिल्डर वगैरे फिरवून नेतो, असं पण नाही. नाही, सगळीकडं थोडी पद्धत पडायला लागली आणि थोडं ठीक आहे, यंत्रणा थोडी असेल, पण ज्याचा उल्लेख तुम्ही केला, आपण म्हणजे शेतकरी पण थोडे ह्याला जबाबदार आहे. आपण काय करतो, माझ्याकडं चार पैसे आहेत, माझं क्षेत्र जास्त आहे, मला माहित आहे की माझ्या आधी युवराज आबांची तोड येणार आहे, आबाकडं जरा आबा पैशानं कमी आहे, मग मी काय करायचं, आबाचं मला आता तोड मिळणार आहे, पण थोडं एक 4-5 दिवस 8 दिवस थांबायला लागेल. मग त्या मुकादमाला जाऊन काय तर 5-10 हजार रुपये आबापेक्षा जास्त देतो म्हणायचे की तो मुकादम टोळी घेऊन तिथनं निघतो की ही आपण पण सवयी लावल्यात, ही पण वस्तुस्थिती आहे. या सवयी आपण पण लावल्यात की बा माझा ऊस जवळ जावा, लवकर जावा म्हणून गावातल्या गरिबाचा ऊस त्याला त्याच्याकडे पैसा नाही लगेच द्यायला, म्हणून त्याचा कुठंतरी हे करायचा. ह्या सवयी आपण पण लावलेल्या आहेत. ही ह्यामध्ये आपला पण दोष आहे. हे सगळे जे आपण बोलतो ह्याच्यात आपला पण दोष आहे. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. पण ठीक आहे, जरी हे असलं तरी आता हे आपल्याला चालवायचं तर आहे. सगळं आपल्याला अडचणी दरवर्षीच्या ज्या आहेत त्या आपल्याला माहीत आहेत. सगळं जे होतंय दरवर्षी हे काय म्हणतो रुटीनच आहे, काही नवीन नाही. त्यात काही ना काहीतरी बदल, ह्यात शेतकऱ्याला त्रास होणार नाही एवढा आम्ही नक्की शेती खात्याला परत एकदा देऊ. आणि त्याप्रमाणे आपली तरी यंत्रणा, आता बाहेरचे काय करतायत काय नाही करत हा विषय सोडून देऊ, पण आपल्या यंत्रणेबद्दल कमीत कमी तक्रारी राहतील ह्याची खबरदारी घेतली जाईल. अगदी मी म्हणणार नाही की तक्रारी देणार नाही, आता ते खरं नाही, उगाच खोटं काय तर सांगून एक पण तक्रार येणार नाही, आता ती खरं नाही ते तुम्हाला सांगण्यात कोणालाच काय अर्थ नाही एवढी. पण कमीत कमी तक्रारी आपल्या यंत्रणेबद्दल राहतील. शेती खातं ज्या त्या वेळेला त्या ठिकाणी तडजोड जी काय असेल ती करण्यासाठी तिथं म्हणजे शेती अधिकारी असतील, तुमचे ओव्हरसेअर असतील, जे कोण असतील ते तिथं असतील. अगदी समजा एखादा विषय तिथं नाही गेला तर आम्ही संचालक आहे, आम्ही सगळे MD इथं आहेत, आपण कधीही त्याला हे करू शकता, आमच्यापर्यंत येऊ शकता. किंवा शेती खातं पण तुमचं ऐकत नाहीये, यंत्रणा पण ऐकत नाहीये आता आमची, तर तसं पण झालं तरी आम्हाला वेळच्या वेळी आपण सूचना द्या आणि त्याप्रमाणे आपण हे करू. आणि नक्कीच आपल्या यंत्रणेच्या तक्रारी होणार नाहीत त्याची खबरदारी घेऊ, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. बाकी रस्त्याचं पण आहे, पण आता थोडं आपण पूर्वी काय करू तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे का, आता वेगळा विषय नाही की आपण पूर्वी भाग विकास निधी कापायचो, त्याच्यातनं ते रस्त्याच्या पायपा बिपा ट्रॅक्टर बिक्टर पण आता बाकी नाही, पण नक्की ट्रॅक्टर आम्ही पुढच्या ब्लेडचे वगैरे जरा मुरुम बिरुम तिथल्या तिथं काढून तहसीलदारांशी बोलून कुठं काय लागल तर जरा अण्णा नक्की करू, म्हणजे कारखान्याच्या खर्चातनं करू. फक्त तेवढी जे काय की महाराज की त्याच्यावरनं ऊसाची वाहतूक फक्त अजिंक्यची झाली पाहिजे, एवढी अट आहे. तुम्ही आम्ही रस्ता केला अण्णा आणि चुकून पण एखादी ट्रॉली इतर कारखान्याची गेली की मी सगळा मुरुम बिरुम गोळा करणार आणि मग काय बोला काय करा, पण सगळा मुरुम परत सगळं ब्लेड लावणार आणि पूर्वी जो आहे त्याचा रस्ता करून मी सगळं घेऊन येणार परत.
खातच तुमच्याकडे
नाही, खात्याचा विषय वेगळा आहे. मग खात्याकडनं पाहिजे असेल तर मग त्याचं नाही, खात्याकडनं पाहिजे असेल तर त्याचं एस्टिमेट केलं पाहिजे, मग ते त्याला निधी बजेट तरतूद झाली पाहिजे, मग त्याची प्रमा झाली पाहिजे, मग टेंडर, मग कॉन्ट्रॅक्टर, मग रस्ता. ही नाही, मग मी सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही म्हणताय अडाणी शेतकरी, मग मी तुम्हाला सांगतोय की कसं आहे, मग खात्याकडनं पाहिजे तर हे सगळं 6 महिन्याचं सगळं मंजुरीचं काम आहे बघा. मग त्यापेक्षा सोपं आहे, आधी कारखान्याकडनं घ्या, तो ऊस कारखान्याला पाठवा एवढं, बाकी काय नाही, एवढं दुसऱ्या कुठल्या कारखान्याला पाठवू नका. मोहिते साहेब येत साहेब, तसं तुम्ही थोरात साहेब वगैरे करून मशीन वगैरे आपले ब्लेडचे ट्रॅक्टर वगैरे लागतील ते जरा घ्या, कारण यंदा पाऊस मे महिन्यापासून जे आहे अजून पण चालू आहे. काल पण एवढा मोठा पाऊस आपल्याकडे सगळीकडे झाला आणि नक्कीच रस्त्यांची आणि त्यातल्या त्यात पांदीचे रस्ते जे आहेत, कॅनॉलवरचे रस्ते जे आहेत, यांची तर अवस्था अजून वाईट झाली आहे. म्हणजे जरा आपले म्हणजे काय म्हणायचं मेन रोड त्यातल्या त्यात जरा बरे तरी आहेत आपल्या तालुक्यातले, पण आज हायवेचं पण आता परवा दिवशी मी हायवेची पण बैठक मुंबईत लावली, कारण एकदा आत्ताच वाहतूक एवढी आहे तर 8-8, 10-10 तास लोक अडकायला लागलीत. एकदा कारखान्यांच्या सगळ्या वाहतुकी सुरू झाल्या आणि ट्रॅक्टर आणि बैलगाड्या आणि ट्रक जर रोडवर आल्यानंतर तरी आपल्या हायवेचं जे काम चाललंय हे अवघड विषय होईल. त्यामुळे ती पण लवकर बैठक बुधवारी मी लावली आहे, त्याचं पण संबंधित यांना बोलवून घेतले, कलेक्टर असतील, SP असतील, RTO असतील, आपलं बांधकाम विभाग आणि नॅशनल हायवेचं ज्यांचं काम हे चालू आहे त्यांना सुद्धा सगळ्यांना आणि त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना पण मुंबईमध्ये बैठक जी आहे ती बोलवली आहे. सगळे दोन्ही आमदार आपल्या विभागातले त्यांना पण बोलवले, त्यामुळे तशी पण एक बैठक घेतोय की लवकर त्यात पण सुधारणा व्हावी. पण आपल्याकडनं तरी जे पांदीचे वगैरे रस्ते आहेत, गावातले रस्ते आहेत, वाहतुकीचे रस्ते आहेत, कॅनॉलवरचे रस्ते आहेत जे जास्त खराब झाले त्याची दुरुस्ती आपण नक्की जी आहे ती करू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि त्यासाठी लागणारं पुढचे ब्लेडचे ट्रॅक्टर, मशीन, काही कारखान्याचा JCB कुठं लागला तर JCB आपल्याला उपलब्ध करून देऊ, एवढं आपल्याला सांगतो. आणि परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की आपला 42वा हंगाम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी कारखान्याचे सर्व सभासद, कामगार, सर्व म्हणजे बिगर सभासद, उत्पादक आणि गेटकींचे पण, कारण सगळ्यांचंच तेवढं महत्व आहे. सभासद जेवढा महत्वाचा आहे तेवढा आज बिगर सभासद, कारण त्यांचा पण ऊस वर्षानुवर्ष आपल्यापर्यंत येतोय, आपल्याकडे येतोय, त्यामुळं नक्की त्यांचं पण हे आहे. त्यामुळे सगळ्यांनी कारखान्याला आणि यंत्रणा, बाकी आतली कामं पोळ साहेब असतील, धायगुडे साहेब असतील, आतली आपली सर्व कामं झाली. आपलं सगळ्यांनाच माहिती आहे की कारखाना म्हणून जे काय आपण म्हणजे मशिनरीचं जे आहे त्यात कधीही आपला कारखाना कमी पडत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपलं आतलं जे सगळं काम जे आहे म्हणजे मेंटेनन्स असेल, या ज्याप्रमाणे संस्था चालली पाहिजे, ज्याप्रमाणे मशिनरी वगैरे सगळं चाललं पाहिजे. जे रिझल्ट आपल्याला अपेक्षित आहेत ते रिझल्ट आपण 100% आपल्या या सर्व कर्मचारी, कामगार, सगळे इंजिनियर, चीफ इंजिनियर आपले पोळ साहेब, धायगुडे साहेब, सगळ्यांच्या मुळे आपल्याला ते नियोजन योग्य पद्धतीने होत असतं. ही वस्तुस्थिती आपण वर्षानुवर्ष बघितली. ते काही आज एक सीझन आहे म्हणून नाही, पण वर्षानुवर्षानं आपल्या कारखान्यानं कार्यक्षमता जी आहे ती जपलेली आहे. ही वस्तुस्थिती आपण बघतोय आणि म्हणूनच आज आपण जी काही स्पर्धा आहे ती करू शकतो, ही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे सगळ्यांनी येणाऱ्या हंगामाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातुरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.